कमेंट करा, कोण कोण आहे वरती लाईव्हला. कोण कोण आहे वरती लाईव्ह, कमेंट करा. मंगेश दादा, गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा मंगेश दादा. Welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. मंगेश दादा, काय चालू आहे तुमचं? सुट्टी आहे का तुम्हाला आज? कमेंट करा, बोला, कोण कोण आहे वरती लाईव्हला. गणपती बाप्पा मोरया. संतोष दादा म्हणतात, काम काय करता? का हो संतोष दादा, का बरं? कुठून आहे लाईव्ह, कुठून बघताय तुम्ही संतोष कोकरे दादा? होय, आज तर सुट्टी आहे. हो का, बरं बरं.
संतोष कोकरे दादा, नाशिक. ओके ओके, नाशिकवरून आहात का? बरं बरं, thank you दादा सांगितल्याबद्दल. काम काय करता हे का बरं विचारलं तुम्ही? काय काम करता? <laughs> अक्षय दादा, तुम्हाला माहीत नाही होय मी काय काम करते? Thank you, thank you अक्षय दादा लाईकसाठी. Welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये. मग झाला का चहा वगैरे? नाही नाही दादा, चहा नाही झाला. दाजी पोरं बीचवर गेले फिरायला, त्यामुळं बसले मग मी आता. नमस्ते नमस्ते अक्षय दादा, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. नोकरी करता का? हो संतोष दादा, नोकरी करते की. तुमचा चहा झाला का मंगेश दादा, अक्षय दादा आणि संतोष दादा? शैलाताई welcome, स्वागत आहे शैलाताई लाईव्हमध्ये. शैलाताई, कशा आहात? <clears throat> दाजी सर्व गेले बीचवरती फिरायला. अक्षय भावा हाय ये शैले. <laughs> बाई बाई, अक्षय दादा, मी असं तर वाचू शकत नाही. मी मस्त ताई, तुम्ही? मी पण मस्त आहे ताई. मस्त मस्त. बघा बाबा, अक्षय दादा काय, <laughs> अक्षय दादा मुंबईतच आहेत शैलाताई. अक्षय दादा अशी कमेंट करताय की मी वाचू पण शकत नाही. मी वाचली तर असं होईल, ते माझ्या तोंडातून निघालेले शब्द होतील ते. तुम्ही लिहिताय. शिगवणची स्पेशलिंग का चुकवली ग? शिगवणची स्पेलिंग, शिगवणची स्पेलिंग चुकलेली आहे का ती?
वॉच कमेंट, आम्ही मजाक करतोय. हा, तुम्ही मजाक करताय, पण नंतर कोणी लाईव्ह बघितली तर शैलाताईच्या नावाने तशा कमेंट दिसतील ना ते. नाही नाही, शैलाताईला राग येत नाही माहिती आहे मला. तुम्ही काय आज बोलले होय शैलाताईला तसं? नेहमीच बोलताय. आणि मला माहिती आहे शैलाताईला राग नाही येते तुमच्या बोलण्याचा. ताई हो, मजाक करतात मला माहिती आहे. मला माहिती आहे शैलाताई. गुणाजी भोसले welcome, स्वागत आहे गुणाजी दादा लाईव्हमध्ये. गुणाजी दादा कुठून आहे? विद्याताई जेवण झाले का? हो हो, जेवण दुपारीच ताई. तुमचं? तुमचं झालं का शैलाताई जेवण वगैरे? अक्षय भावा जेवण झाले का शैलाताई विचारतायत अक्षय दादा. आज सगळ्यांना सुट्टी ना? परभणी हो का गुणाजी दादा? Okay okay. आत्ताच जेवली ताई. हो का, बरं बरं. वाघीणताई तू डोकं नको लढू, हसत राहा, खेळत राहा. Yes yes, नाही लढवत डोकं <laughs> अक्षय दादा. आत्ता जेवली? कोण आत्ता जेवलं? शैलाताई? बापरे बाप, आत्ता जेवले शैलाताई, एवढा उशीर का हो? 5 वाजले आता, 4:30 5 वाजत. अक्षयदादा तुम्ही गावाला नाही गेले का असं शैलाताईची कमेंट आहे, पण ती हाईट झाली. हो ताई, लेट झाले आज. का हो शैलाताई एवढं लेट? एवढा उशीर? गणपती बघायला गेली असेल. <laughs> हो का शैलाताई, गणपती बघायला गेलेले का? गावाला जाईल गौरीला. ओके ओके अक्षय दादा. बरीच आहे, बरीच आहे. शैलाताई म्हणता बरीच आहे, घरीच आहे, घरीच. बरीच आहे. मी म्हणले मी कोणी विचारलं शैलाताईला कशा आहात. ये गिला है. घरी काय करतेस ग शैलाताई? घरी काय करताय? घरी काय करत असतात अक्षय दादा? बाईच्या जातीला एक काम असते व्हय घरी राहिल्यावर. आत्ता बघा त्यांना काम रिकाम्या बसल्या होत्या म्हणून आता जेवण झालं शैलाताईचं. हो ना शैलाताई? काही काम नव्हतं म्हणून आता जेवण झालं ना तुमचं, एवढ्या लेट, 4:30 5 वाजता. मला सांग पिंट्या दादाला तू लिंक पाठवली ना मी कविता म्हणत असताना. बापरे.
हो ताई. शैलाताई म्हणतात मी कधी पाठवली. तेरे बिना जिंदगी सब खोई. प्रकाश दादा जय भीम, welcome, स्वागत आहे प्रकाश दादा लाईव्हमध्ये. शैलाताई म्हणतात मी तर जास्त यूट्यूब बघत नाही. प्रकाश दादा thank you 6 number लाईकसाठी. <coughs> Thank you, thank you चहासाठी प्रकाश दादा. चहासाठी लाईकसाठी thank you. अगं शैलाताई 6 महिन्यापूर्वीची घटना आहे. आराम हो, आराम आराम प्रकाश दादा. हो प्रकाश दादा आज सुट्टी आहे. आज सुट्टी आहे म्हणलं चला लाईव्ह चालू करू. जाऊ द्या शैलाताई, लोड नका घेऊ. गावाला जाणार आहे का नाही? खूप आराम करा मग. कसला काय आराम. जेवण का आज मिसळपाव खाल्ली प्रकाश दादा, मिसळपाव. तब्येत काय म्हणते आता? अक्षय दादा विचारताय शैलाताई काय म्हणते तब्येत तुमची? तब्येत बोलत असते का शैलाताई? आज मिसळपाव होतो प्रकाश दादा. हो पाऊस होता ना, होता थोडाफार, जास्त नाही, थोडाच होता. पाऊस बंद झाला आणि सर्व गेले. मला आहे का मग? आहे आहे, या या. रिमोट दाखवून तुला काय म्हणायचं आहे वाघीणताई? रिमोट दाखवून मला काही नाही म्हणायचं आहे अक्षय दादा, काहीच नाही म्हणायचं. बघा केलं साईडला रिमोट. यूट्यूबचं रिमोट कंट्रोल माझ्या हातात आहे असं म्हणायचं आहे मला.
यूट्यूबवाल्यांचं रिमोट माझ्या हातात असं असतं तर किती बरं झालं असतं. मी माझा वॉच टाईम लगेच करून घेतला असता पूर्ण 2 दिवसात. तिसऱ्या दिवशी पेमेंट. जे सबस्क्रायबरसाठी तडपतात त्यांना लगेच सबस्क्रायबर त्यांचे कंप्लीट. जी लोक घाणघाण व्हिडिओ बनवतात ना, त्यांचे व्हिडिओ डायरेक्ट डिलीट किंवा मग चॅनल डायरेक्ट ब्लॉक. टीव्हीचा कंट्रोल हातात आहे ग. हां, टीव्हीचाच कंट्रोल हातात आहे. टीव्ही बंद केली, लाईव्ह चालू केली, मग रिमोट तिथं ठेवला.